खोबरं टाकलं तर खोबरं भाजून घेऊया. थोडंसं खोबऱ्यात तेल टाकून घेऊया. हे बघा, खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलं. आता बारीक करून घेऊया मिक्सर. केले तापले, त्यात आपण तेजपत्ता आणि अजून थोडासा कांदा भाजून घेऊ. कांदा भाजून झाला, आता आपण वाटण टाकून, हिरवं वाटण वाटण भाजून झाले. आता आपण मसाले टाकूया. मीठ, हळद, घरगुती मसाला, लाल तिखट, धना पावडर, सवाई काळा मसाला, धने पावडर, गरम मसाला आणि मटण मसाला. मस्त भाजून घेऊया. मसाला मस्त भाजून घ्यायचा बघा, तेल सुटेपर्यंत. शिजवून घेतलेलं मटण टाकूया याच्यात. मस्त मसाल्यात परतून घ्यायचा. पाच मिनटं असंच परतून घ्यायचं. चांगला मसाला लागूस तर मटणाला. आता आपण गरम पाण्याचं हे करणार आहे. गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. जेवढा रस्सा हवा आहे तेवढा टाका. आता आपण पांढरा रस्सा बनवणार आहे. इलायची चार, लवंग आणि काळी मिरी चार आणि लवंग एक, दालचिनी. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं. आता आपण वाटण टाकूया थोडं, मस्त परतून घ्यायचं. भाजून झाला, आता आपण पांढरा रस्सा टाकूया. हे बघा आपला तांबडा रस्सा. आता आपण त्यात कोथिंबीर टाकून घेऊया. हॉटेलवाणी घरच्या घरी तांबडा रस्सा मस्त कट आला बघा. हे पांढरा रस्सा, ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. घरच्या घरी घरच्या घरी तांबडा पांढरा रस्सा. तुम्ही आवडला असेल तर आणि कमेंट करा.